नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर आमचं चहा पाणी, नाश्ता पाणी, नाश्ता नाही झाला, पण चहा बिस्किट खाल्ले आता. आईला पण चहा बिस्किट दिले. मी जायचे कार्यक्रमाला, तर आई म्हणली भाकरी आहे त्या, भाकरी नको तर इकडे चहा आणि बिस्किट. भाकर हा एक शेळी नको म्हणली आई, थोडी भाजी ते रात्रीची. मग इथं भात केलाय थोडा, इथं फोडणीचा भात केलाय थोडा. इथनं घ्यायली का खाली ठेवू? भाताच पातेल घ्यायली का इथलं?
घेते घ्यायला.
आणि इथं आहे टोपल्यात भाकरी आणि भाजी ठेवली. अहो.
येते घ्या मला. उभं राहून ये.
गॅस बंद करून टाकलाय. देऊ का बिस्किट अजून?
दुखला इतकं पोट भरला याला आता दुपारपासून काय खायला नको.
आंघोळ झाली आता. ही साडी आणि चोळी ही धुवून टाकलेली, ती टाकायची तर वाळायला. साडी वाळायला टाकतो ही इथं नाही करून.
तर साडी बी धुवून टाकली. वाळायला. मी चाललोय आता हो.
जा.
तिथला भात आणि ती घेऊन का इथं भात ठेवलाय आणि इथं हे आहे. संध्याकाळच्याला इथली लाईट लाव हो की बटन चालू करायचं इथलं वर्षातलं मधलं, म्हणजे लाईट लाग.
करायचं होय.
हे राहू दे चालूच, पुन्हा इथलं चालू कर संध्याकाळी, म्हणजे ही लाईट लागते, म्हणजे उजेड राहते तिकडे बी.
बरं. लागते ना. हां, हो, राहतोय मला इथं उद्या.
हां, इथलं चालू कर.
हा.
तर चला मित्रांनो, जायचे कार्यक्रमाला मनोज भाऊ संघ, कारण रानात आई होत तेव्हा काही टेन्शन होतं, पण आता मला जायचं म्हणलं की आईला सगळं करून ठेवावं लागतंय, सगळं करून द्यावं लागतंय. पण बाहेर गेल्याशिवाय भाग नाही आपल्याला, 4-2 रुपये भेटणार नाही तर. इकडला दरवाजा लावतो मी आत ना.
कोणता?
हे संध्याकाळच्याला आल्यावर मला उघड, मग संध्याकाळच्या यायला उशीर लागल.
बरं.
चला मित्रांनो मग
कारण बाहेरच लावायला लावते कोणाला तरी. हा?
नको राहू दे, पण आल्यावर उघड की इथला.
नुसता उभा करू का मग? नुसतं मोहरच करू का?
नको कुत्रं येईन. संध्याकाळच्याला आल्यावर उघड इथला, काय नाही होत त्याला.
बरं.
तिथली लाईट दाब संध्याकाळी, म्हणजे इथली लाईट राहते तुला जेवायला बी. त्याला पाणी आहे का बाटलीत?
ती.
बाटलीत पाणी भरून ठेवावं लागतंय. इथली एक पाईपच मी काय झाली काय की बाटलीत पाणी भरून ठेवावं लागते. जेवण ते हाताने घेते एकदा करून ठेवल्यावर सगळंच करून, कारण इथं तिला काही गॅस फीस पेटवा येत नाही. तुला चहा करायचा असला कोणाकोणा तर करून घे मग गॅसवर.
हो, घेते मी हाताने काय खाय खाऊ खाते.
नाही, चहा गॅस कुठला पेटवा येतोय तुला?
हा?
गॅस कुठला पेटवा येतोय?
नाही बाबा, काय करत गॅसवर मला?
गॅस पेटवा येत नाही, मग चहा फी करायचा असला तर कोणाकोणा तर करून घे.
नको करा. ते गवंड्याचं कळते कुठलं?
तिथलं बटन दाब बरोबर परत हो.
हा.
तिथलं बटन लाईटीचं दाब.
कुठलं?
ते मगाशी दाखवल्या तिथलं लाईटचं बटन इथलं दाब म्हणा.
दाबते की.
पुन्हा दिवस न होता ना.
बरं.
येऊ का मग मी?
ते लाली घेऊ की.
राहू दे चालूच, काय होत नाही तुला. चला मग सगळं साफ झाडून पुसून जावं लागते स्वयंपाक करून. चला मित्रांनो, हे रॅक दिलेलं आहे आमच्या भाऊजाईनं. त्यांची तर बंगल्यात ठेवायला जागा नाही, मग त्यांनी रॅक दिलं इकडं. त्या रॅकवर बसली भांडी, ही तांबे. चला मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद, बाय.